नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनी प्लॅन्ट आपल्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये कोणत्या दिशेला असावा किंवा लावावा याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मनी प्लॅन्टचा उपयोग आपण आपल्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहण्यासाठी, तसेच आपल्या ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये आर्थिक स्थिरता म्हणजे आर्थिक स्थिरता टिकण्यासाठी मनी प्लॅन्ट, तसेच सुख समृद्धी समाधान आपल्या घरामध्ये राहावे यासाठी मनी प्लॅन्टचा उपयोग केला जातो. मनी प्लॅन्ट हे आपण आपल्या घरामध्ये आतमध्ये लावावे किंवा ऑफिसमध्ये आतमध्ये लावावे. घराच्या बाहेर कधीही मनी प्लॅन्ट लावणे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या जी शुभ किंवा पवित्र दिशा मानली गेली ती म्हणजे ईशान्य दिशा. ईशान्य दिशेतून आपल्या घरामध्ये पैसा येत असतो व पैसा टिकवून ठेवण्याची किंवा स्थिरता राहण्याची जी दिशा आहे ती म्हणजे आग्नेय दिशा आहे. आग्नेय दिशा ही दिशा ही शुक्र ग्रहाची दिशा असल्यामुळे आपण आपल्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये मनी प्लॅन्ट हा नेहमी आग्नेय दिशेमध्ये लावावा किंवा असावा. आग्नेय दिशा म्हणजे पूर्व व दक्षिण याचा कॉर्नर हा आग्नेय दिशा आहे. त्यामुळे जर आग्नेय दिशेला जर आपल्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये मनी प्लॅन्ट लावला तर त्यामुळे आपली धन समृद्धी वाढण्यासाठी तसेच आपला सन्मान वाढण्यासाठी याचा उपयोग होत असतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.